Hello everyone, Sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण संक्रांती स्पेशल तिळगुळाची वडी बनवणार आहे. अगदी मऊसूत अशी ही वडी बनते, कुणालाही पटकन बनवता येईल अशी ही वडी आहे. करायलाही फार कमी वेळात बनते. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 वाटी तीळ घेतलेले आहे, गावरान तीळ घेतलेले आहे. तीळ आपण हे छान 5 मिनटं मीडियम फ्लेवरती छान भाजून घ्यायचे. गावरान तीळ असल्यामुळं वडीला एक छान टेस्ट येते, म्हणून गावरान तिळाचाच वापर करा. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान प्रकारे आपण हे तीळ भाजून घ्यायचे. हलवत राहायचं कंटिन्यू, म्हणजे ते खालून लागणार नाहीत. तीळ भाजले की तडतड असे उडायला चालू होतात, म्हणजे आपले हे तीळ भाजलेले आहेत असे समजायचं. गॅसची फ्लेम बंद करायची आणि 2 मिनटं आपण हलवत राहायचं. अशा प्रकारे मी इथं तीळ छान प्रकारे हे भाजून घेतलेले आहे. आता मी 1 वाटी इथं तीळ छान भाजलेले आहे आणि 1 वाटीला थोडंसं कमी मी शेंगदाणेही भाजलेले होते ऑलरेडी, ते घेतलेत. कच्चे शेंगदाणे नका घेऊ, शेंगदाणे भाजून घ्या. आता आपण मिक्सरमध्ये तीळ आणि शेंगदाण्याची छान असे वाटून पावडर करून घ्यायची. शेंगदाणे पण छान भाजलेले होते म्हणून मी भाजून नाही घेतले. अशा प्रकारे शेंगदाण्याचाही कूट छान तयार केलेला आहे. पाहू शकताय आपण तीळ आणि शेंगदाणे एकत्र छान असे केलेले आहेत. बारीक असा छान त्याची वाटण केलेलं आहे. आता आपण पॅनमध्ये 2 चमचे साजूक तूप घालणार आहे. तूप छान गरम करून घ्यायचं आणि त्याच्यावरती आता 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. तुम्हाला गोड जरा थोडं जास्ती आवडत असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण थोडंसं कमी जास्ती करू शकताय. इथं शेंगदाणे आणि तीळ मिळून 1.5 वाटी आहे, त्याच्यासाठी मी इथं 1 वाटी गूळ घेतलेला आहे. गूळ आपला रेग्युलरच घ्यायचा आणि त्याच्यामध्ये 3 ते 4 चमचे पाणी घातलेलं आहे. आपल्याला याचा पाक वगैरे करून घ्यायचा नाही, फक्त गूळ असा छान मेल्ट करून घ्यायचा. गूळ सर्व छान विरघळला की आपल्याला हा अशाच प्रकारे चिक्की बनवायची आहे. याची आपल्याला पाक वगैरे बनवायचा नाही, त्यामुळे हा कुणालाही पटकन करता येईल अशी ही वडी आहे. आणि ही वडी बनवायला एकदम इझी आहे, बिघडत पण नाही बिलकुल. पाहू शकताय गूळ आपला छान प्रकारे मेल्ट झालेला आहे. आता आपण जी पावडर केली ती थोडी थोडी करत त्याच्यामध्ये ॲड करायची आहे. शेंगदाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्ती करू शकताय. तीळ आणि शेंगदाणे तुमच्या समप्रमाणात पण घेऊ शकताय, तुम्हाला जसं हवं तसं तुम्ही प्रमाण ॲडजस्ट करू शकताय. पाहू शकताय सर्व आता मी पावडर थोडी थोडी करत घातलेली आहे. छान प्रकारे गॅसची फ्लेम बारीक ठेवायची आणि छान प्रकारे हे मिक्स करून घ्यायचं.
सर्व अशा प्रकारे छान मिक्स करत घ्यायचं. पाहू शकताय सर्व छान मिक्स झालेलं आहे. आता आपण सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. अशा प्रकारे हे मिश्रण तयार होतं. आता आपण गॅसची फ्लेम बंद करायची आणि मी एका केकच्या टीनला तूप लावून घेतलेलं आहे. तुम्ही स्टीलच्या प्लेटलाही कशातही वडी थापू शकताय, पण तूप लावून घ्या म्हणजे ती चिपकणार नाही. त्यामध्ये हे मिश्रण सर्व घालायचं आहे. अशा प्रकारे सर्व हे मिश्रण त्या मी भांड्यामध्ये काढणार आहे. गरमच असताना हे सर्व मिश्रण घालायचं म्हणजे आपल्याला छान प्रकारे याच्या वड्या पाडता येतात. अशा प्रकारे हे छान प्रकारे चमच्याच्या साहाय्याने स्प्रेड करून घ्यायचं. तुम्हाला वडी जितकी थिक आहे त्याच्या हिशोबाने तुम्ही हे मिश्रण स्प्रेड करून घ्या. गरमच असल्यामुळं छान प्रकारे हे लवकर स्प्रेड होतं. स्पूनच्या साहाय्याने अशा प्रकारे छान प्रकारे स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता थोडंसं आपण भांडं टॅप करायचं म्हणजे छान प्रकारे हे प्लेन असं मिश्रण होतं. कारण मिश्रण गरम असताना थोडं मऊ असतं, त्यामुळे हे छान प्रकारे स्प्रेड होतं आणि प्लेन पण होतं. अशा प्रकारे छान आता हे स्प्रेड करून झालेलं आहे. वरून थोडंसं मी खिसलेलं खोबरं गार्निशिंगसाठी वापरणार आहे आणि थोडेसे मी काजू बदामचे कापही थोडेसे गार्निशिंगसाठी घातलेले आहे. आपण हे थोडंसं गरमच असताना थोडं अशा प्रकारे वड्या थोड्याशा कट करून घ्यायच्या, म्हणजे गरम असताना थोडंसं कट केलं तर हे छान प्रकारे कट होतात. 5 ते 10 मिनटं सेट झाल्यानंतर अशा प्रकारे हे आपण वड्या कट करून घेणार आहे. पाहू शकताय अशा प्रकारे ह्या आपण वड्या कट केलेल्या आहे. थोडंसं तुम्हाला नरम वाटलं तर तुम्ही हे 5 ते 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवू शकताय, नाहीतर वरती ते 10 मिनटामध्ये व्यवस्थित प्रकारे ह्या वड्या जुळून येतात. पाहू शकताय अशा प्रकारे हे आपल्या छान तिळगुळाच्या वड्या तयार झालेल्या आहेत. अगदी मऊसूत असतात आणि खायला पण खूप छान लागतात. कुणालाही बनवता येईल अशा प्रकारे पटकन होणाऱ्या ह्या तिळगुळाच्या वड्या ह्या संक्रांतीला नक्की ट्राय करून बघा आणि कशा झाल्या त्या मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.